झाडं आणाल तर पळस, पांगारा, बहावा, काटेसावर ही डोंगरात येणारी, जंगलात येणारी झाडं ही लक्षात ठेवा. पळस, पांगारा, काटेसावर ही फार महत्त्वाची जागा आहेत, झाडं आहेत. काटेसावरीवर तुम्ही जर बघितलात तर कुठला पक्षी त्याच्या झाडावर येत नाही असं नाही, फुलावर त्या. बहावा तर अप्रतिम झाड आहे, जंगलातलं झाड आहे, आता आपण ते शहरात आणलेलं आहे. अशा झाडांच्यावर लक्ष द्या. उत्साहाच्या भरात तुम्ही आंबा, पेरू इकडे आणून उपयोग नाहीये, एवढं लक्षात ठेवा.
तर इथे मे अखेर इथं 4000 लोकांनी येऊन झाडांना पाणी घातलं. किल्ला म्हणजे असं झालंय की हे शहरा इथून जी हवा वाहती तर ती पूर्ण शहराला कव्हर करते. आपल्याला शुद्ध हवा जर गरजेची असेल तर ही झाडं लावून चालणार नाहीत मित्रांनो. झाडं लावायला 2-3 दिवस पुरेसा आहे. 3 दिवसामध्ये खूप साऱ्या लोकांनी, 200-250 लोकांनी जर ठरवलं तर खूप झाडं साताऱ्यात लावून होतील. त्याच्या पुढचं चॅलेंज हे आहे की ती झाडं जगवणं. आपल्या घराजवळ एक झाड लावलं तर 2 ते 3 वर्ष ते झाड त्याची काळजी घ्यावी लागते. त्याला शेरडं खाऊ नयेत, कोणी तोडू नये म्हणून त्याला जपणूक करावी लागते, है ना. आपले आई वडील आपली कशी काळजी घेतात? चांगली शाळा, चांगले कपडे, चांगलं खाद्य देतात. कशासाठी? तर चांगली वाढ व्हावी, मुलं पुढं मोठी व्हावीत. झाडाचं सेम आहे. झाड हे लावलं मी कुठंतरी, आज पुण्याला गेलो, पुण्यात लावलं आणि आलो, घाट दिसला म्हणून मी तिथं लावलं, तर तसं चालणार नाही. काय होतं, तुमचे श्रम वाया जातात. आपण येतो म्हणतो मी इथं झाडं लावलीत, पण ते झाड तिथं नसतंच. तर आपल्याला झाडं लावणं जेवढं गरजेचं आहे तेवढं जगवणं गरजेचं आहे. आपल्या घराजवळचं झाड तोडलं नाही ना तरीसुद्धा आपण एक झाड लावल्यासारखं आहे. तर झाडं तोडून देऊ नका, आपल्या पालकांना सांगा, गरजेचं आहे. किती हीट होती यावर्षी उन्हाळ्यात? आज किती तारीख आहे मित्रांनो? 25 जून. तुम्हाला आठवत असेल, आता तुम्ही 7वीला असाल, 10वी 9वी, 5वी 4थीला तुम्हाला आठवत असेल की जूनमध्ये किती पाऊस असतो बाळांनो? आता उन्हात बसवतोय का तुम्हाला?
काय परिस्थिती आहे? मे मध्ये किती पाऊस पडला? जुलैसारखा पाऊस पडला, पडला का नाही? आणि आता पाऊसच नाही आहे. हे कशामुळे होतंय? निसर्ग. ग्लोबल वॉर्मिंग शब्द ऐकलाय? पृथ्वीचं तापमान वाढतंय ऐकलंय? हे पृथ्वीचं तापमान वाढतंय, त्यामुळं सगळं क्लायमेट चेंज ऐकलाय शब्द? तुम्ही गुगल वापरता? किती लोक गुगल वापरतात? गुगल सर्चचा उपयोग किती लोक करतात? आता हे जे शब्द सांगितले, तुम्हाला ज्या वेळेला वेळ मिळेल तर त्यावेळेला गेममधला एक 5 मिनटं वेळ काढा. तुम्ही जे गेमिंग खेळता त्याच्यावरती.
June, we have organized tree plantation for the students of standard 10th. The reason behind this is students should know how to plant the trees and how to save the environment. And there is a need nowadays, we don't have rains. Why this is taking place? Because of cutting of trees for in a long way. So for making aware about the tree plantation and to save the environment. And already we are having global warming. So we are making the students to save the trees and take care of the trees. Thank you.
येऊन येऊन येणार कोण? झाडे लावा, झाडे लावा. छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की. झाडे लावा, झाडे लावा. येऊन येऊन येणार कोण?